शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा दिनांक 1 ते 3 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब, नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. मुस्लिम समाजाचं कब्रस्थान कर्जत येथे रेल्वे स्टेशन लाईनच्या जवळ आणि उल्हास नदीच्या काठावर आहे. कर्जत कब्रस्तान इथं असलेल्या हजरत युसुफ शाह बाबा याची दर्गा आहे. कर्जतच्या प्रत्येक समाजाचा व्यक्ती या दर्गावर दर्शनासाठी जात असतो. आपल्या कर्जतकरांचं श्रद्धास्थान आहे. मात्र गेली 2 ते 3 वर्षांपासून कर्जत मुस्लिम कब्रस्तान इथं बेवारस प्रेत पुरण्याचं काम सुरू आहे. आमच्या मुस्लिम समाजाच्या व्यतिरिक्त कुठल्याही समाजाला या कब्रस्तानमध्ये पुरण्याचा हक्क नाही आणि असं झालं तर मुस्लिम समाज याला विरोध करत आहे. मात्र कब्रस्तानमध्ये अनेक समाजाची प्रेत पुरण्याचं काम सुरू आहे असा आरोप मुस्लिम बांधवांनी केलाय. त्यामुळे कर्जतच्या पोलिसांनी याबाबत तातडीनं तपास करून योग्य त्या व्यक्तीवर कारवाई करणं आवश्यक आहे अशी भूमिका मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. यावर मुस्लिम बांधवांनी पोलिसांसोबत चर्चा केली आहे. मुस्लिम बांधवांनी पोलिसांसोबत चर्चा करून कर्जतचे पोलीस उपविभागीय अधिकारी टेळे यांना भेटून सविस्तर निवेदन देण्यात आलंय. मुस्लिम समाजाचे नेते अकिल मुजावर, युसुफ खान, नदीम युसुफ खान हे उपस्थित होते.